मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि एवढ्या कडाक्याच्या उन्हात तुम्ही या ठिकाणी जो घाम गाळला त्या घाम
किंमत शिवसेना आणि संजय देशमुख केल्याशिवाय राहणार नाही, अशी खात्री आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. अकरा हजाराचा सात हजारावर झाल्यानंतर सुद्धा या सरकारचा एक मंत्री, या सरकारचा मुख्यमंत्री, या सरकारचा एकही आमदार कधी आपल्या कापसाच्या भावाबद्दल आणि सोयाबीनच्या भावाबद्दल बोलला नाही. अरे नरेंद्र मोदी यवतमाळला येऊन गेले, ऊसाच्या भावाबद्दल बोलले, पण साधा आपल्या कापसाच्या एका बोंडाबद्दल ते बोलले नाही. मी त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध आमच्या शेतकरी बांधवातर्फे या ठिकाणी करतो. मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे की एकीकडे खताचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढले, औषधीचे भाव वाढले. अरे हे एवढं जुलमी शेतकऱ्यावर अन्याय करणारं सरकार आहे की जीएसटी बारा टक्क्याची अठरा टक्के जीएसटी आमच्या बियाण्यावर लावली, औषधावर लावली आणि खतावर त्या ठिकाणी लावली. परंतु या बेशरम सरकारला कधी लाज वाटली नाही की आमच्या गरीब सामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या मालाला भावाला किंमत मिळाली पाहिजे. हे तर सोडा साहेब, या भागातली परिस्थिती अशी आहे की दिवसा लाईन मिळत नाही, रात्री लाईन मिळते. रात्री आमचे शेतकरी पाणी द्यायसाठी जातात, त्या ठिकाणी गेल्यानंतर अनेक लोकांना सापाचं त्या ठिकाणी दंशानं मृत्युमुखी पडले, परंतु आमच्या शेतकऱ्याला साधी मदत त्या ठिकाणी मिळाली नाही. त्या ठिकाणी लाईनमन हजर राहत नाही, डीपी जळाली तर पंधरा पंधरा दिवस डीपी मिळत नाही. आणि आमच्या शेतकरी बांधव कोणत्याही ऑफिसमध्ये घेतला गेला तर चिरीमिरी घेतल्याशिवाय आमच्या शेतकऱ्याचं काम होत नाही. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीनं सांगतो, भविष्यातले मुख्यमंत्री Uddhav thlare साहेब आहे, शेतकऱ्याकडून कोण्याही अधिकाऱ्याने एक रुपया जरी मागितला तर त्याला तसाच जबाब देण्याचं काम शिवसेना आणि आपण केल्याशिवाय राहणार नाही. मित्र, आपल्याला माहित आहे उद्धव साहेबांनी दोन लाख रुपयाची कर्जमाफी आपल्याला कोणताही कागद नसताना त्या ठिकाणी दिली. अनेक शेतकऱ्याच्या खात्यात त्या ठिकाणी पैसे मिळाले. परंतु Devendr fasnvis साहेबांनी जे कर्जमाफी दिली, आपलं दुर्दैव आहे या यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्याला असलेल्या जिल्ह्यामध्ये एक लाख छप्पन हजार तीनशे.